शिवसेना चांदिवली विधानसभा विभागाच्या वतीने श्रावण मासानिमित्त भव्य कावड यात्रा. एकीकडे राज्यात आणि मुख्यतः मुंबईत मोठ्या प्रमाणात भाषिक वाद सुरू आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाच्या वतीने राज्यात ठिकठिकाणी उत्तर भारतीयांचा मोठा सहभाग असलेली कावड यात्रेचे आयोजन केले जात आहे. शिवसेनेचे चांदिवली विधानसभा विभागाचे आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वाखाली श्रावण मासाचे पावित्र्य लक्षात घेऊन भगवान शंकराच्या जयघोषात व भगव्या वातावरणात भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. कुर्ल्याच्या छत्रपती शिवाजी महाराज तलाव ते काजूपाडा पाईपलाईन ते श्री शंभो महादेव मंदिर अशी ही कावड यात्रा काढण्यात आली होती. या कावड यात्रेत हजारो उत्तर भारतीय महिला भगवी साडी परिधान करून श्री शंभो महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करण्यासाठी कलश घेऊन सहभागी झाले. तसेच शेकडो पुरुष हे भगवे कुर्ते परिधान करून कावड घेऊन उपस्थित होते. या कावड यात्रेदरम्यान हिंदू देवदेवतांचे भगवान शंकर, श्रीराम, हनुमान आदी मूर्त्यांसह चलचित्र देखावा प्रदर्शित करण्यात आला. ही हिंदूंची संस्कृती असून कोण काय आरोप करतो यापेक्षा रामाच्या धनुष्य, शंकराची भक्ती आणि सनातन धर्म आमच्या मनात असल्याने सालाबादप्रमाणे आम्ही या कावड यात्रेचे आयोजन करत असल्याचे आमदार दिलीप लांडे यांनी सांगितले.
हिंदू धर्मामध्ये श्रावण मास हा एक पवित्र मास असतो आणि संपूर्ण हिंदुस्थानमध्ये काशी हे शंकराचं पवित्र स्थान आहे. गंगाजल हे पवित्र जल आहे. या हिंदूंच्या भावना आहेत. या भावनेचा आदर करून गेले अनेक वर्ष तीर्थक्षेत्र काशी येथून गंगाजल आणून त्या संपूर्ण चांदिवलीमध्ये सर्व भक्तांना एकत्र करून प्रत्येक मंदिरामध्ये, शंकर मंदिरामध्ये जलाभिषेक केला जातो आणि त्याच माध्यमातून एक कावड यात्रा आयोजित केली जाते. आज या ठिकाणी सर्व भाविकांना, हजारो भाविक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यांची श्रद्धा, त्यांची भक्ती, त्यांची भगवी ताकद, सनातन धर्माचा भगवा ध्वज लावून भगवान शंकराच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी, आपली भक्ती शंकराच्या चरणावरती ठेवण्यासाठी भाविक या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. कोण आरोप करतंय त्यांना कावीळ झालेली असेल, परंतु आमच्या मनामध्ये, आमच्या हृदयामध्ये, आमच्या हृदयामधून भगवान शंकराची पूजा, श्रावण मास हा पवित्र मास आहे. आमच्या हृदयामध्ये भगवान प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण आणि सनातन धर्माचा भगवा ध्वज हे आमची श्रद्धा आहे, हे आमची भक्ती आहे. आणि या सनातन धर्माचा भगवा ध्वज घेऊन, प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण घेऊन ही भगवी ताकद भगवान शंकराच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी आलेले आहे.